बेलेगावच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये नोंद होईल अशा प्रकारचं दैदिप्यमान कार्य अतुल शेठ बेनके साहेबांनी गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या परिसरामध्ये करून दाखवलेलं आहे. जवळपास पंचवीस कोटी रुपयाची विकास कामं बेलेगावच्या परिसीमेमध्ये करण्यामध्ये आमदार साहेब यशस्वी ठरलेले आहेत. आणि आज या पंचवीस कोटीपैकी चार कोटी सव्वीस लाख आणि पंचवीस हजार या रकमेच्या कामांचं भूमिपूजन आज बेले गावामध्ये आमदार साहेबांच्या शुभ हस्ते होत आहेत. आमदार साहेब, मी आपल्याला बेले ग्रामस्थांच्या वतीनं, यादवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, या परिसराच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो की आपण तालुक्यातले पहिले आमदार ठरलात की ज्यांनी बेले गावासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती निधी दिलेला आहे. केवळ बेले गावासाठीच नाही तर ज्या ज्या गावामध्ये आपण भूमिपूजनाच्या निमित्ताने येता त्या प्रत्येक गावाची जर आपण कामांची जर संख्या पाहिली आणि रक्कम जर पाहिली तर कोटीच्या पुढंच सगळ्या कामांचे त्या ठिकाणी उद्घाटन भूमिपूजन आपण करतो. एक कामाचा माणूस म्हणून आपल्याला या ठिकाणी आमदार साहेब लाभलेले आहेत. आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांचा वसा आणि वारसा पुढे घेऊन बेनके साहेबांचं राहिलेलं स्वप्न मला पूर्ण करायचंय. मी जनतेमध्ये जाणार, लोकांचे प्रश्न समजावून घेणार आणि लोकांच्या मनामध्ये जे काय विकास काम आहे ते करण्याचा मी मनापासून आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करणार. हे ध्येय आदरणीय अतुल शेठनी पहिल्यापासून ठेवलं आणि या तालुक्यामध्ये विकास कामांचा मोठा झंझावात त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू झालेला आहे. आता आपल्या समोर जो रस्ता आहे, तात्या तुम्ही उल्लेख केला, चौदा नंबर पासून बेल्यापर्यंत जो रस्ता आहे हा रस्ता पूर्वी सिंगल रस्ता होता. आमदार साहेबांनी याला बजेटमधून पैसे दिले, परंतु सरकार बदललं, त्याला पुन्हा कामाला आपल्या स्टे आला. बोरीपर्यंत रस्ता झाला आपला, पुढच्या कामाला आपल्याला स्टे आला, पण पुन्हा अजितदादा उपमुख्यमंत्री झाले आणि तालुक्यामध्ये जेवढ्या कामांना आपल्याला स्टे आला होता त्या सगळ्या कामांचा स्टे उठला आणि आपला बोरीपासूनचा बेल्यापर्यंतचा रस्ता साडेपाच मीटरचा अतिशय चांगला रस्ता त्या ठिकाणी आपल्याला आता पूर्ण झालेला पाहायला मिळत आहे. ही सगळी कृपा आमदार साहेबांची आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांची ही कृपा आहे. दादांच्या बरोबर आमदार साहेब गेले, आपण सगळे साहेबांच्या बरोबर राहिलो, त्यामुळे हे सगळं काम या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. दुसरं, आता आमदार साहेब मला सांगत होते की आपल्या चौदा नंबर पासून तर बेल्यापर्यंत हा जो रस्ता आहे हा साडे सोळा किलोमीटर लांबीचा रस्ता आहे. यापैकी जुन्नर भीमा विघ्नहर कारखाना चौदा नंबर नगदवाडी भोरवाडी पर्यंतचा जो हा जो रस्ता आहे पारगाव पर्यंत तो नाबार्डच्या माध्यमातून त्या रस्त्याला जवळपास तीनशे पन्नास कोटी रुपये मंजूर झालेले आहेत.
एडीबी एडीबीच्या आशियाई विकास बँकेच्या माध्यमातून. आणि मग बोरवाडीपासून जो बेल्यापर्यंत येणारा जो रस्ता आहे हा साडेबारा किलोमीटरचा जो साडे चौदा किलोमीटर लांबीचा रस्ता, हा रस्ता सुद्धा आमदार साहेबांनी त्यांच्या पुढच्या नियोजनामध्ये घेतलेला आहे. आणि सात मीटर रुंदीचा कॉन्क्रीटचा हा रस्ता त्या ठिकाणी आपला होणार आहे. त्यासाठी आता अंदाजपत्रक तयार करण्याचं सुद्धा काम त्या ठिकाणी सुरू आहे. म्हणजे केवळ मी आजचं बघणार नाही तर पुढच्या पंचवीस वर्षामध्ये तालुका कुठल्या दिशेने मला घेऊन जायचंय किंवा पुढल्या पंचवीस वर्षामध्ये तालुक्याला कुठल्या अडचणी येणार आहेत त्या अडचणीचा आज विचार करून त्यावरती आजच मला सोल्युशन काढायचंय हा विचार करून आमदार साहेबांनी हा रस्ता या ठिकाणी आपल्याला देण्याचं काम केलेलं आहे यादवाडीसाठी. आता यादवाडी जर म्हटलं आमदार साहेब तर यादवाडी ही बेल्याची वाडी आहे, पण यादवाडी, आरोटेमाळा आणि तांबेवाडी या तिन्हींचा एकच बूथ आहे. ग्रामपंचायत तांबेवाडी जरी स्वतंत्र असली तरी विधानसभा, लोकसभा, जिल्हा परिषदला हा तांबेवाडीचा एकत्र यादवाडीच्या बूथवरती सगळे एकत्र मतदान होतं. आता तात्या तुम्ही सांगितलं, आता आरोटेमाळा मगाशी कार्यक्रम झाला, कैलास, नितीन, आपले संजू बाबा इथं बसलेत, सगळे आपल्या बरोबर आहेत. तुम्ही आता सांगितलं यादववाडी आपल्या बरोबर सगळी, तांबेवाडी तानाजी पप्पून त्यांची वार्षिक सभा असल्यामुळे ते आले नाहीत त्यांच्या दूध संस्थेची, ते सगळे आपल्या बरोबर आहेत. जाऊन आलो, त्यांना भेटून आलो. आमदार साहेबांनी तिथं मासवडीचं जेवण देखील त्यांचं पाहिलं. मग आता मला आपल्याकडून पक्षाचा अध्यक्ष म्हणून ही अपेक्षा आहे आता तिन्ही आपण एकत्र आलो, आता आता आपल्यामध्ये विरोधी कोणी राहिला असं मला वाटत नाही, कारण मला या मतदारसंघाचा पूर्ण अभ्यास आहे. कारण ज्या ज्या वेळेला मी जिल्हा परिषदला किंवा मागच्या वेळेला अतुल शेठ या बूथमधून आपल्याला कमीच मतं मिळाली होती, हे मान्य करावं लागेल. त्यामुळे तुम्ही जो शब्द दिलेला आहे आता या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बेल्यामध्ये जेवढे बूथ आहेत या सगळ्या बूथपैकी सर्वात जास्त उच्चांकी मतदान या बूथमधून त्या ठिकाणी झालं पाहिजे. स्वप्नील, भाषण किंवा इकडे तिकडे जातो कार्यक्रमाला तू, तिकडे पण तो प्रचार चालूच असतो. साहेब कुठं जागरणाला गेला ना, मी मी कार्यक्रमाला गेलो, माझे त्याला शंभर रुपये ठरलेले असतात. पुढे का जागरणाला गेले की तो गेला की राष्ट्रवादीचं गाणं तो जागरणात वाजवणार, त्याने रचलेलं गाणं ते तुम्ही कुठं योग आला तर तुम्हाला पण तो ऐकवेन गाणं ते.
नाही, मी आता पंधराशे रुपये देईन.
धन्यवाद धन्यवाद. ते त्याच्या बायकोला मिळणार, त्याला नाही मिळणार. विनोदाचा भाग सोडून द्या. आमदार साहेब खरं तर म्हणजे आपलं खरं तर सद्भाग्य आहे की आमदार साहेबांनी जो निर्णय घेतला, तर त्यावेळेला मनस्थिती थोडी अवघड होती परिस्थिती किंवा आता काय निर्णय घ्यायचा. आमदार साहेब काही दिवस थांबले, काही दिवस थांबले, विचार चांगला केला, अनेक लोकांच्या बरोबर चर्चा केली, आमच्या बरोबर पण सगळ्या ज्येष्ठांच्या बरोबर चर्चा केली, तरुणांच्या बरोबर चर्चा केली आणि आमदार साहेबांना मी सांगितलं, साहेब भावनेवर फार काळ माणूस त्या ठिकाणी जगू शकत नाही, भावनेवरती पोट त्या ठिकाणी भरू शकत नाही. सैन्य जे चालतं ते रसदीवर सैन्य चालतं आणि त्यामुळे लोकांच्या समोर जर आपल्याला जायचं असेल आणि तुम्ही आमदार म्हणून ज्यावेळेला लोक तुमच्याकडे पाहतात त्यावेळेला लोकांची अपेक्षा असते एखादा कागद लोक घेऊन येणार तुमच्याकडं आणि त्या कागदामध्ये काम मागणार, ते काम तुम्हाला देता आलं पाहिजे आणि तुम्हाला जर ते काम देता येणार नसेल तर लोक आपल्याकडे येणार सुद्धा नाही. आणि म्हणून साहेब तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये अजितदादांबरोबर त्या ठिकाणी जावं लागेल. हे आम्ही सुद्धा जर संभाजी शेठ आम्ही या गोष्टी साक्षीदार आहोत. आमची पण पहिली मानसिकता तशीच होती, पण ज्यावेळेला सारासार विचार केला त्यावेळेला तालुक्याचं हित लक्षामध्ये घेऊन त्या ठिकाणी आमदार साहेब तुम्ही जो निर्णय घेतला तो योग्य निर्णय आहे. तो निर्णय भविष्यकाळ त्या ठिकाणी ठरवणारच आहे. पण या तालुक्यामध्ये तुम्ही जो निर्णय घेतला, मग पर्यटनाचं तालुक्यामध्ये तुम्ही सुरू केलेलं काम असेल, शिवनेरी परिसरात त्या ठिकाणी सुरू केलेलं काम असेल किंवा इकडं आणि पठारच्या उपसा सिंचन योजनेसाठी तुम्ही शहात्तर लाखाचा निधी आमदार साहेबांनी दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्वेक्षणासाठी आपल्याला दिलेला आहे. अनेकविध कामं, खरं तर कामं सांगायचं सांगायला म्हटलं तर तीन तास सुद्धा मला त्या ठिकाणी पुरणार नाही, एवढी मोठी संख्या आमदार साहेबांनी तालुक्यामध्ये कामाची आणलेली आहे. आणि म्हणून मी प्रत्येक भाषणामध्ये सांगतो, अतुल शेठ बेनके साहेब म्हणजे कामाचा माणूस आणि कामाच्याच पाठीमागे जर त्या ठिकाणी उभं राहिलं तर मला वाटतं आपल्याला भविष्यकाळात तुम्हाला आताही कुठे मिळालेत तात्या, अजून भविष्यकाळात हा जो रस्ता आहे स्वप्नील तुझ्या घराचा रस्ता, आता तर हा खडीकरण झालाय, अरे पुढे आमदार साहेब झाले त्यानंतर कॉन्क्रीट सुद्धा त्या ठिकाणी रस्ता होऊ शकतो. काय काळजी करायची कारण नाही. फक्त या निवडणुकीमध्ये अतुल शेठच्या पाठीमागे तुम्ही सगळ्यांनी भरभक्कमपणे उभं राहा. आता तुम्ही कदाचित म्हणा अरे अजून तर कुठं काहीच नाही, पण मी पक्षाचा अध्यक्ष आहे, तिकीट डिक्लेअर करायचा अधिकार वरची नेते मंडळी घेतील तेव्हा घेतील, पण अध्यक्ष म्हणून मला सुद्धा अधिकार आहे तिकीट डिक्लेअर करण्याचा. आणि आमच्या पक्षामध्ये स्पर्धा नाही, आमचं फक्त एकच उमेदवार आणि ते म्हणजे अतुल शेठ. मागच्या विधानसभेच्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पक्षाची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये मला अध्यक्ष म्हणून सांगितलं होतं की जेवढे इच्छुक उमेदवार असतील त्या सगळ्या उमेदवारांचे त्या ठिकाणी आम्हाला पक्षाकडे नाव पाठवा. त्यावेळेला मिटिंगमध्ये प्रास्ताविक मी केलं आणि प्रास्ताविक करताना मी सांगितलं होतं की आपल्याकडनं फक्त एकच नाव जाणार आणि मी एकच नाव पाठवणार आणि ते म्हणजे अतुल शेठ बेनके साहेबांचं. आणि एकच नाव पाठवलं, काही लोकांनी परस्पर फॉर्म भरले, परत काढूनही पण घेतले त्यांनी, पण पक्षाकडे शेवटी नाव एकच अतुल शेठ त्या ठिकाणी गेलं. आणि आता अतुल शेठ आपले उमेदवार असणार आहेत. आपला प्रचार सुरू झालेला आहे. घड्याळ चित्रासमोरचं बटन दाबून अतुल शेठला प्रचंड मताने विजय करावं एवढं कळकळीचं आवाहन या ठिकाणी मी आपल्या करतो. आपण सगळ्यांनी या